करूया.
मोरया.
मोरया.
मराठी भाषा दिनाच्या सर्वप्रथम सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
येस.
हो, तू सर्वांना माझ्या पण.
आणि काय म्हणजे माझा पहिला प्रश्न तर तुम्हाला असा असेल की कधी याआधी मराठी भाषा दिन साजरा केलाय का? आठवतंय का कोणाला की केलाय कधी आधी?
शाळेमध्ये. Last I remember was in school.
है ना? मला पण शाळेत असताना वगैरेच मराठी भाषा दिवस आणि नाटकं बघायचो आम्ही त्या दिवशी.
अच्छा.
हो, विद्याताई वगैरे घेऊन जायच्या नाटकाला किंवा काय.
मी तर फक्त Instagram वरती पोस्ट टाकतो की म्हणजे मला त्या त्या पोस्टमुळेच कळालं की आपण हा सगळा जो मराठी भाषा दिन आहे हा कवी कुसुमाग्रजांच्या बड्डेनुसार करतो.
अच्छा. हा.
वाढदिवसानुसार.
हा, वाढदिवसानुसार आज आपण म्हणूया की वाढदिवसानुसार करतो.
हो, वाढदिवस. वाढदिवसानुसार.
हा, ते अगदी बरोबर आहे. कुसुमाग्रजांच्या जयंतीनिमित्त.
येस. मला नक्की कधी तारीख लक्षात नव्हती. कधी फक्त न्यूजपेपरमध्ये आलं आणि न्यूजवरती आलं, तर मला कळायचं की अरे अच्छा आज मराठी दिन आहे म्हणून.
हा.
तर ती एक खंत आहे की स्वतःहून कधी माहिती नव्हतं आणि कधी स्वतःहून तसं साजरं नाही केलं.
अच्छा. मीनल?
मला असं आठवतंय की मला शिष्यवृत्तीच्या वेळी पहिल्यांदा लक्षात होतं की मराठी भाषा दिन कधी असतो.
<laughs>
कारण तेव्हा दिन आणि तारीख सगळं लक्षात ठेवावं लागतं.
हा, त्या लक्षात ठेवावं लागायचं.
बरोबर.
हो. पण माझा दरवर्षी मराठी भाषेनिमित्त असा एक संकल्प असतो, आपण त्या दिवशी तरी खूप जास्त प्रमाणात मराठी
बरोबर आहे.
मराठी वापरू.
शब्द वापरू.
येस, बरोबर.
कारण आपण आत्ताच्या युगात Instagram, Facebook आपल्या इंग्लिश शब्द इतके तोंडात बसलेत की आपल्याला मराठी आठवायला बुद्धीला किंवा मेंदूला ताण द्यावा लागतो, असं मला वाटतं.
हे अगदी बरोबर आहे. आता आपण एक काम करूया, मग या चित्रफितीमध्ये आपण <laughs> प्रयत्न करूया की आपण फक्त मराठीत संभाषण साधू. बघू आपल्याला कितपत जमतंय.
किती जमतंय,
जमतंय.
ठीक आहे, आपण मोजूया नको, पण आपण तरी सुद्धा एक प्रयत्न करूया याच्यानंतर.
प्रयत्न करूया. हा.
तर हा, चालेल ना?
हो.
येस.
म्हणजे मराठी जी संस्कृती आपली ती एवढी श्रीमंत आहे की आपलं मराठी चित्रपट, मराठी वाङ्मय, मराठी मालिका, जुन्या मालिका असतील किंवा मराठी नाटकं असतील जी एवढी समृद्ध होती. तर असं कोणतं कलाकृती आहे, अशी कोणती कलाकृती आहे, चित्रपट किंवा नाटक, की तुम्ही पुढच्या पिढीपर्यंत ती घेऊन जाऊ इच्छिता की ही एक कलाकृती तरी मला पुढच्या पिढीला दाखवायची आहे की मराठी एवढी समृद्ध आहे? कोणी?
मी बोलू इच्छिते ह्या विषयावर. मला असं वाटतं की नाटक जे आत्ताच्या प्रमाणात आपले जेवढे आपण ज्या प्रमाणात पाहतोय, आपल्या आई-वडिलांनी, आजी-आजोबांनी ज्या प्रमाणात पाहिलं तेवढे आत्ताच्या युगात नाही होतात, पण ते समृद्ध होतात.
हम्म.
सही रे सही पुन्हा सही रे सही, भरत जाधवची जी भूमिका आहे, जे त्यांची
हम्म.
ऍक्टिंगला मला शब्द सुद्धा आठवत नाही.
अभिनय, अभिनय.
अभिनय जो केला आहे आणि त्यांच्या थोड्या थोड्या प्रमाणात ते ज्या व्यक्तीत येत आहेत ते मला खूप पुढच्या यांना दाखवायला आवडेल. तर
वा, खूप चांगली निवड आहे असं म्हणेन मी.
सही रे सही असं मला वाटतं.
हं.
माझी आठवण आहे ती लक्ष्मीकांत बेर्डे यांचे जेवढे चित्रपट आहेत तेवढे मला आठवतंय की सह्याद्रीवरती दररोज दर आठवड्याला, वीकेंडला काय म्हणतात?
हां.
<laughs>
आठवड्याच्या शेवटी.
इतवारी.
आठवड्याच्या शेवटी.
इतवारी.
हा, शनिवार रविवारी त्यांचे चित्रपट लागायचे.
<laughs>
ते सगळ्यांनी तर बघितलेच पाहिजेत. एकदम खूप छान कॉमेडी त्याच्यात होती. कॉमेडी <laughs>
चालेल, चालेल.
विनोद.
एवढं नको.
विनोदी चित्रपट होते ते.
विनोदी चित्र.
हो.
आणि त्यातल्या त्यात मला अतिशय नाही, झपाटलेला मला खूप आवडायचा.
दूध धडाका.
तो झपाटलेला तर नक्कीच बघितला पाहिजे.
तात्या विंचू.
हो.
त्यानंतर मला थोडं सिरियस लेवलवरती पिंजरा आवडायचा. थोडा त्या वेळेच्या त्या काळासाठी तो फार पुढच्या
पुढचा.
हां, हां.
विचारांचा एक चित्रपट होता.
बरोबर.
आणि आत्ताच्या काळात मला अजून एक चित्रपट आवडला तो म्हणजे गुलाबजाम. मला माहित नाही किती लोकांनी
ओके.
हां.
बघितला, पण
हो, बघितलं.
सोनाली कुलकर्णी.
मला सोनाली कुलकर्णीचा,
खूप छान आहे.
हं.
येस, तो खूप चांगला पिक्चर आहे. अजूनही आहेत, बट हे थोडेसे माझे जवळचे
गोड, खूप गोड
गोड, गोड, गोड.
खूप गोड <laughs> खूप गोड ऑप्शन्स आहेत.
<laughs> हां, सुरभी.
लहानपणी पाहिलेला खूप जास्त आणि नॉट म्हणजे असं नाही की मला तो पास ऑन करायचाच आहे, बट खूप लक्षात राहिलेला पिक्चर म्हणजे माहेरची साडी. <laughs>
<laughs>
हो.
आणि चिमणी पाखरं.
ए का नाही?
माझी मम्मी तर
आणि
का नाही?
अरे!
रडते.
चिमणी पाखरं. तर हे I think झपाटलेला आणि या मूव्हीजच्या रेंजमधले सगळे मूव्हीज हे माझी ओळख होती मराठी मूव्हीजमध्ये लहानपणी. आणि अशी गोष्ट जी मला पुढे वाटतीये की मराठी घेऊन जाईल ते कविता मला वाटतात, की आपल्या ज्या पाठ्यपुस्तकात होत्या किंवा जनरली पण होत्या, त्या कविता मला खूप आवडतात.
हं. हो.
आणि त्यातल्या त्यात कुसुमाग्रजांची फक्त लढ म्हणा कविता, कणा कविता मला पर्सनली खूप आवडते आणि ती मी शाळेमध्ये पाठ पण केली होती.
कणा. हं. अरे वाह!
आणि मराठी भाषेच्या प्रेमात मी शाळेतच पडले, कारण की माझ्या शिक्षिका ज्या होत्या त्यांनी ज्या पद्धतीने ती शिकवलेली आहे, तर मराठी विषयाबद्दलचं प्रेम त्यातनंच निर्माण झालं. तर मला असं वाटतं की त्याचं क्रेडिट मी तेव्हा माझ्या टीचरला देईन.
त्यांनाच आहे.
तर कविता मी पास ऑन करणं हे करेल, जे की आजकाल खूप कमी होतं.
अगदीच.
बरोबर.
हं.
नाही, मला तर खूप रिलेव्हन्स काय वाटतो माहितीये का, की आजच्या टायमिंगला प्रत्येक जनरेशनला, म्हणजे आफ्टर 5 इयर्स मी शिवाजीराजे भोसले बोलतो हा पिक्चर दाखवलाच पाहिजे.
<chuckles>
हो.
कारण it is like की रिमाइंडिंग you की तुम्ही कोण होता. तर तो एक मूवी असा आहे की जो नवीन काळामधला. आणि दुसरे मूवीज तर मी खूप बघतो ते म्हणजे बालाजी पेंढारकर यांचे जुने इतिहासातले शिवाजी महाराजांवरचे मूवी, कारण they defined everything.
हं.
Like ते तर क्वालिटी कंटेंट तो होताच तो, म्हणजे नो डाऊट अबाउट it. परत मराठीमध्ये बोलायला मी हा आहे नाही.
नाही तू हां, बोलू शकतोस. <chuckles>
आणि त्याच्यानंतर मधल्या एक 40-50 वर्ष काहीच मूवी नाही बनला अशा गोष्टींवरती, ती मोठी खंत पण होती. आणि आता पुन्हा एक टाइम आलाय, पुन्हा एक जनरेशन आहे की जी लोक ह्या मूवीजकडे बघतायत. पण कितीही वर्ष झाली, म्हणजे 100 वर्ष जरी झाली तरी ते हे मूवीज दाखवले पाहिजे मला तर वाटतं. आणि नाटक तर मी सध्या, माझं पहिलं नाटक भले मी खूप आधी बघितलं असेल, पण मी सध्या आत्ता बघायला जातो, कारण मला असं वाटतं की आपणच ते वाचवू शकतो मराठी नाटकांना, आणि मराठी नाटकांमधूनच कला जास्त पुढे येऊ शकते.
हं.
तर या माझं तर ते सगळं.
ग्रेट.
नाही, नाही, अजून एक.
<laughs> दोन.
हां.
म्हणजे नाटक झाले, चित्रपट झाले, पण त्यात अजून एक मला गोष्ट सांगावीशी वाटते ती म्हणजे मराठी साहित्य. त्याच्यात कादंबरी, पण त्यातल्या त्यात मला सगळ्यात उत्कृष्ट आणि आवडती आहे ती म्हणजे मृत्युंजय.
कादंबरी.
त्याच्यात त्यांनी असं शिवाजी सावंत यांनी असं काही वर्णन केलेलं आहे की असं वाटतं की आपण त्या काळातच पोहोचलो आहोत.
शिवाजी सावंत.
हं.
म्हणजे असं खरोखर वाटतं की माझ्या बाजूने झरा वाहतोय, माझ्या बाजूला पर्वत रांगा आहेत आणि मी खरोखर त्या युद्धामध्ये उभी आहे आणि मी कर्णाच्या जागी मीच उभी आहे आणि मी ते लढते किंवा मी ते अनुभवते.
हं.
सो ते एक पुस्तक खरोखर सगळ्यांनी वाचलं पाहिजे.
ग्रेट. आता मीच राहिले तर.
हो. मी सुद्धा आहे, पण ठीक आहे.
<laughs> सो I think चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर माझा गो टू मूवी आहे बनवा बनवी.
हं.
तुमचा मूड कितीही वाईट असू दे, काहीही असू दे, तुम्ही तो एक चित्रपट बघा and you have to love the life again.
हं.
पुस्तकाबद्दल सांगायचं झालं तर मी खूप लहान असताना चौथीमध्ये इतिहास सुरू झाला, त्यावेळेला मग शिवाजी महाराजांचे वगैरे धडे होते. सो पहिलं पुस्तक मी श्रीमान योगी वाचलं. माझं पहिलं पुस्तक, ते एवढं जाड आहे आणि बाबांनी त्यांच्या पहिल्या पगारातनं घेतलेलं ते पुस्तक आहे. तर त्याची किंमत त्यावेळेला काहीतरी मला वाटतं 65 का 75 रुपये. तर तेवढं जुनं पुस्तक मी ते पहिल्यांदा वाचलं आणि मग मी प्रेमात पडले. मग ते पुस्तक वाचन थांबलंच नाही. मग वपुर्झा असेल, रत्नाकर मतकरी यांचं बाळ अंधार पडला म्हणून पण एक छान पुस्तक आहे. त्याच्यामध्ये त्यांचे हॉरर स्टोरीज आहेत त्या प्रचंड.
हं.
<laughs> हे सगळं शाळेत केलेलं आहे मी, 6वी 7वी.
हे ट्रॉमा आहे ते. हा ट्रॉमा आहे.
हो.
हॉरर पुस्तक वाचणं.
आणि मुळात बाळ अंधार पडला ही जी गोष्ट आहे ती शाळेतल्या मुलाची आहे आणि ती जर तुम्ही तेव्हा वाचली असेल तर you realise की ते किती भयंकर असू शकतं. मिलिंद बोकील यांची शाळा म्हणून कादंबरी आहे,
हं.
त्यावरच मूवी म्हणला.
ती त्यावर मूवी बनलाय.
हां, त्यावरच चित्रपट.
तर ते सगळं I think ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या पिढीला 100% दिल्या पाहिजे. म्हणजे आपण आता एक 5-6 जण मिळून जेमतेम काही गोष्टी कव्हर करू शकतोय, पण मराठी साहित्य आणि वाङ्मय ह्यापेक्षा खूप मोठं आहे आणि आपण ते सगळंच पास ऑन करत राहिलं पाहिजे आणि ते पेरेंट्स कडून आणि शाळांकडून जास्त येतं. So that is how maybe
Secret of Shiledas खूप जोरात वाजतंय आणि त्याच्या पाठचं जे प्रतिभचंद्र प्रकाश कुराडेंनी जे दिलंय ते इतकं भारी पुस्तक आहे.
हम्म. राजमा.
कारण मी सौरभ इथेच आहे. मी जेव्हा पहिला धडा वाचायला घेतला होता तेव्हा हात का जोडावे, चिअर्स का बोलावं, की मुलं मुलांमध्ये असं असतं का, मुलींमध्ये ते नसतं, हे असं आपण जेव्हा दुसऱ्यांबरोबर संभाषण करतो तेव्हा त्याच्यामध्ये क्युरिसिटी निर्माण होते की मी पण वाचलं पाहिजे. ही मला रोज येऊन काहीतरी सांगते, मी आता ह्या धड्यांच्या पुढे जातो आणि मी उद्या हिला येऊन काहीतरी सांगतो.
नेटवर्क इफेक्ट्स.
हे वाढवलं पाहिजे असं मला वाटतं.
भारी.
ध्रुव, तुला काय वाटतं?
हो.
हो, कधीपासून ध्रुवाचा प्रश्न.
नाही, आता मी बाकी मी I think दोन उत्तर आहेत माझ्याकडे याची आणि ती चार गोष्टींचं एक आपण म्हणू शकतो चांगलं कॉम्बिनेशन केलेली गोष्ट आहे. एक म्हणजे चित्रपट जो मी म्हणेन तो आहे कट्यार काळजात घुसली, कारण त्याच्या निमित्ताने आपण एक मराठी नाटक सुद्धा पुढच्या पिढीला देतोय असं मला वाटतंय. कारण तो चित्रपट मराठी संगीत, मराठी नाटक ह्याच्याशी एवढी छान ओळख करून देणार आहे की शास्त्रीय संगीत काय असतं आणि मराठी जे ज्यांनी करून ठेवलं लाईक वसंतराव देशपांडेंसारख्या काय म्हणू शकतो आपण लेजंड्सनी. सो ती एक कलाकृती आहे की जी मला वाटतं त्याला अजून अजून पुढे नेऊन त्या कलाकृतीला अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि मला अजून एक उपक्रम आठवतो म्हणजे आपलंच एक मराठी वाहिनी आहे, ती त्यावेळेला त्यांनी पिंपळपान नावाची एक मालिका सुरू केली. त्याचं शीर्षक गीत कधी ऐका, युट्यूबवर आहे, खूप छान शीर्षक गीत आहे. पण ती मालिका होती की मराठी कादंबरींचं मालिका रूपांतर, बऱ्याच कादंबरींचं त्यांनी असं केलं आणि त्याचं नाव पिंपळपान होतं.
सगळं. अच्छा. हो
आणि ते इतक्या सुंदर रूपात ते मांडायचे, लाईक मला वाटतं आठवड्यातून एकदा काहीतरी ती मालिका टेलिकास्ट व्हायची. पण असे उपक्रम आपण अजूनही, कारण आपल्याकडे साहित्य एवढं समृद्ध आहे, तर का नाही ते दृश्य स्वरूपात आपण मांडू शकतो लोकांपर्यंत.
हो.
तर हे दोन मी नक्कीच मेन्शन करेन. आता आपण एक मजेशीर खेळ खेळणार आहोत. इथे खाली तुम्हाला दिसतंय की काही चिट्स ठेवलं, तर लक्ष आहे ना त्याच्यावर?
हो, कधीपासून माझं लक्ष आहे.
<laughs>
हा, प्रत्येक जण एक एक उचलेल आणि त्यात एक मराठी शब्द आहे.
ओके.
हे मराठी शब्द असे आहेत की आपण फारसे नाही वापरत पण माहीत असतील आपल्याला. ठीक आहे, म्हणजे अगदीच कठीण नाही आहेत की आपण शिवाजी महाराज किंवा संतांच्या काळातले ते शब्द वापरतोय.
ते उघडल्यावरच कळतील.
हा, उघड उघड.
<laughs> येस.
मग ते उघडल्यावर तुम्हाला अर्थ माहित आहे की माहित आहे का सांगायचा, आणि
करेक्ट.
गेस पण करू शकतो ना.
त्याचा वाक्यात उपयोग, हा गेस पण करू शकता तुम्ही, वाक्यात उपयोग करून दाखवा जमलं तर.
वाक्यात उपयोग करायचा.
आणि जर कोणाला येत असेल दुसराही कोणी ट्राय करू शकतो. ठीक आहे,
ओके.
ओके.
हा.
कोणाला पहिली चिठ्ठी काढायची आहे?
मला
<laughs> ओके.
ओके सुरभी, हळूहळू.
सिद्ध एकच काढायचं.
एकच घ्यायची मी तेच म्हणणार.
काय सुरभी वाचून दाखव चिठ्ठी. हा, आणि
अनभिज्ञ.
अरे बापरे. हा, आम्हाला माहिती आहे.
अनभिज्ञ
नाही, मला अर्थ माहितीये, पण मी विचार करते.
अर्थ सांग काय आहे?
अर्थ सांग.
अनभिज्ञ म्हणजे एखाद्या गोष्टीबद्दल माहिती नसणे.
हा, वाव, <laughs> सागर अनभिज्ञ होता या शब्दापासून वाक्यात उपयोग झालाय.
हा, तर हा.
Very nice, very nice.
मी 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 प्राक्तन.
अरे बापरे,
हा, प्राक्तन हा
प्राक्तन.
हे तर मलाही नाही माहिती.
This is not even text Marathi.
प्राक्तन. प्राक्तन म्हणजे मला असं वाटतं दैव, आपलं डेस्टिनी, प्राक्तन.
दैव, तुमचं नशीब. हो.
ओके, किस्मत.
तर आजचा हा व्हिडिओ होणं हे प्राक्तनात लिहिलेलं आपल्या मला वाटतं होतं, त्यामुळे झालं.
होत होत.
कुठे वाचले हे सगळे हे?
हे शाळेत वाचले. हे शाळेत वाचले.
हे शब्द नॉर्मल साहित्यामध्ये किंवा असं असतात, आपल्याला
पण मला वाटतं ध्रुवाने आता हे कुठून तरी शोधून
शोधून नाही काढले.
पण हे शब्द वाचले, हे शब्द वाचले.
वाचले. नेक्स्ट नेक्स्ट वाचलेले.
वाचलेत.
सागर.
चल सागर, तू प्रयत्न कर.
कादंबरीमध्ये तर असतातच हे.
एक एक एक
एक एक प्रयत्न कर.
कादंबरी मुलगी माहिती मला. अरे पायमल्ली.
अरे
येस,
पायामल्ली.
नाही नाही, पायमल्ली,
पायमल्ली.
पायमल्ली, पायमल्ली.
पायमल्ली.
पायमल्ली
हा.
पायमल्लीचा अर्थ सांग.
तो कोण एक्झिक्युशन म्हणजे बरोबर ना?
नाही
Foundation, foundation.
पायमल्ली
नाही नाही
नाही.
नाही, पायमल्ली करा या हुकुमाची पायमल्ली करा बोलतात ना.
Start to start,
नाही, हुकमाची पायमल्ली नाही नाही नाही, पायमल्ली करणं म्हणजे असं एखादी,
हुकुमाची पायमल्ली होणं.
रोडमॅप.
सुरू करणं.
नाही, ऐका माझी गोष्ट. पायमल्ली <laughs> पायमल्ली म्हणजे एखादी गोष्ट पायदळी तुडवणं.
हा, म्हणजे मला पण तेवढा अर्थ
म्हणजे हुकुमाची पायमल्ली करणं याचा अर्थ हुकूम न पाळणं.
बघ, वाक्य बरोबर होतं. आता अर्थ कसं आहे ते वेगळी गोष्ट.
अर्थ
आम्ही राईट बोलतोय की रॉंग, कोण इथे राईट आहे मला वाटतं आपला ऑडियन्स पण सांगेल कमेंट सेक्शन मध्ये आपल्याला.
नाही सांगेल. हो हो, आम्हाला सांगा.
हा की हो, आम्ही मराठीची पायमल्ली तर करतो.
आम्ही चुकूच शकतो. बघ काय.
काय की?
चिंटी.
विजिगीषू
हा, विजिगीषू.
ते असा शब्दच नाही.
नाही माहिती मला.
नाही नाही, आहे आहे आहे.
Phone a friend, phone a friend.
कोणा कुठच्या मित्राला माहिती नाही तुला फोन केला होता?
प्रथम
ज्याने लिहिलंय त्याने.
Dhruv.
अच्छा, विजिगीषूचा अर्थ मी सांगतो तुम्हाला. विजिगीषू म्हणजे जिंकण्याची प्रचंड वृत्ती असलेला किंवा ज्याला जिंकण्याची खूप आवड आहे, असा विजिगीषू वृत्तीचे माणसं असतात की ज्यांना जिंकणं नेहमी आवडतं.
ओ, हे विशेषण आहे म्हणजे.
हा, वृत्ती आहे ही.
हा, विशेषण पण तू बरोबर बोललीस.
मराठी माणसाच्या रक्तामध्ये विजिगीषू वृत्ती असते, असली
हा, असली पाहिजे. आणि
असायलाच हवी.
पाहिजे.
ती वाढली पाहिजे.
वाढली ही.
हा,
तर मी एक मराठी शब्द सांगते, त्याचा तुम्ही इंग्लिश सांगा काय.
ओके,
ठीक आहे, कोणाला माहित असेल तर लगेच सांगा मला.
बर.
हात वर करतो आम्ही.
हा, गेस करू द्या त्यांना.
हा
बाई
नाक वरती
हा, शांत.
हा,
दुग्ध शर्करा युक्त कोको युक्त घनगोल गट्टू.
दुग्ध शर्करायुक्त uncool.
तू नाही सर. Coco युक्त घनगोल गट्टू.
मला माहिती
कोको काय? कोको तर इंग्लिश वर्ड आहे.
कोको इंग्लिश नाही झालं.
कोको तर ह्याचं नाव
या
नाव आहे.
आहे, फळाचं नाव
हा, नाव.
शब्दात एकच शब्द आहे.
आहे. हा, it's a
हा
Cold coffee.
one word. नाही,
नाही नाही, हे काहीतरी ना खाण्याचा पदार्थ वाटतोय मला.
हा,
ते म्हणतो कोल्ड कॉफी.
दुग्ध शर्करा युक्त म्हणजे जसं दूध आणि साखर आहे.
तर कोको युक्त घनगोल गट्टू.
बरं.
कसा तरी लाडू.
घनगोल गट्टू.
लाडू आहे.
क्लोज.
फरेरो रोशर का? नाही,
चॉकलेट.
येस.
चॉकलेट. म्हणजे मी पण हा
कोको.
चॉकलेट,
कोको. हो, चॉकलेट.
आणि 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 दुग्ध दुग्ध शर्करायुक्त कोकोयुक्त आडवी इष्टिका चिक्की.
चोको बॉम्ब, घनगोल कट.
चिक्की, कॅडबरी.
कॅडबरी.
<laughs>
पण चिक्की म्हणजे चॉकलेटची चिक्की.
तुम्हाला माहिती आहे की मराठी भाषेमध्ये ना खूप जास्त वर्ड्स जे आहेत ते सावरकरांनी टाकले. फन फॅक्ट आहे, माहिती आहे का?
हा हा.
हो का?
हा, खूप जास्त वर्ड्स, म्हणून मी खूप वेळा ऐकशील की सावरकरांनी खूप जास्त वर्ड्स इंट्रोड्यूस केले मराठी भाषेत.
कंठ लंगोट.
तो सावरकरांनी नाही टाकलाय.
नाही टाकलाय, तो नाही टाकलाय.
कंठ लंगोट म्हणजे?
पण काय?
काय?
टाय टाय.
कंठ, लंगोट.
हा.
मराठी भाषा uncool झाली आहे असं वाटतं का?
मराठी भाषा uncool म्हणजे मी जेव्हा विचारतो की मराठी भाषा विचार करतो की uncool झाली आहे का, तर मला खूप वेळा वाटतं की खूप जणांना असं स्वतःलाहून वाटतं की मराठी बोलणं हा डाऊन मार्केट फील होतं की अरे
कूल नाही.
हो हो हो,
आपण मराठी बोललं तर मग कसं वाटेल की लोक इंग्लिशमध्ये बोलतात आणि हिंदीमध्ये बोलतात आणि असं.
बरोबर शब्द वापरतात.
सो मला ना याच्यावरतून ती खूप एक गोष्ट आठवते पु ल देशपांडेंची, की ते बोलतात की जेव्हा आपल्या भाषेवरती एखाद्याचं खूप जास्त प्रेम असेल तोच दुसऱ्या भाषेचा आदर करू शकतो.
बरोबर.
बरोबर आहे. आणि त्यासाठी आपलं प्रेम असलं पाहिजे. आणि मग कधी पण एका भाषेबद्दल ना असं वाटलं पाहिजे की अरे ह्याला एक मोठी हिस्ट्री आहे, किंवा कोणत्याही गोष्टीला एक खूप मोठी इतिहास आहे, खूप मोठा त्याचा संबंध दुसऱ्या दुसऱ्या गोष्टींसोबत आहे, तेव्हा तो आपोआप आपल्याला वाटतं की अरे लोकांनी आपली भाषा अवगत केली पाहिजे आणि मग तेव्हा ते येईल. तर लोकांना uncool वाटायचं रिझनच हे आहे की त्यांना माहित नाहीये की आपलं किती कंट्रीब्युशन आहे मराठी भाषेचं, समाजाचं टुवर्ड सोसायटी. म्हणजे मी नाही बोलत की भारतामध्ये किती, पण एका एका सोसायटी उभी करण्यामध्ये किती साऱ्या गोष्टी झाल्या, किती लोकांनी हा समाज घडवला आहे. तर ते जेव्हा माहिती येईल की इव्हन म्हणजे जुन्या पारंपरिक गोष्टीपासून ते प्रगत गोष्टींपर्यंत खूप मराठी लोकांचं हे राहिलं. म्हणजे इव्हन फिल्म इंडस्ट्री आपण जी बोलत होतो ती पण एका मराठी माणसाने आणली. So there is a coolness about it, but that is not good marketed, मला असं वाटतं.
okay.
हा. माझ्यासाठी पर्सनली मला असं वाटतं की मी फर्स्ट टाइम जेव्हा मला असं वाटलं की uncool वाटतंय मराठी बोलणं, ते एक्सपिरियन्स होता कॉलेजमध्ये.
हम्म.
शाळा माझी मराठीच होती आणि शाळेमध्ये आम्ही खूप प्राऊडली मराठी बोलायचो.
हम्म. हम्म.
पण प्रॉब्लेम असा झाला की कॉलेजमध्ये जशी मी एंटर झाले तेव्हा बहुभाषिक लोक आले आजूबाजूला आणि then suddenly English was the cool language.
हम्म.
And then fit in होण्यासाठी आणि सोशल ऍक्सेप्टन्सच्या नादामध्ये ते एज पण असं होतं की मलाही कळलं नाही की कुठेतरी I can also keep pushing my language आणि at the same time other people will get motivated to do that.
हम्म.
Somewhere कोणीच ते केलं नाही आणि त्यामुळे मी पण कुठेतरी त्या सोशल ऍक्सेप्टन्सच्या प्रेशर खाली मी इंग्लिश बोलायला लागले किंवा हिंदीमध्ये जास्त बोलायला लागले. बट I think जसं जशी समज यायला लागली आणि हा विषय कळायला लागला की मराठी भाषेचं पण आपण जतन केलं पाहिजे आणि आपल्या भाषेत आपण जसे व्यक्त होऊ शकतो तसे ते दुसऱ्या भाषेमध्ये आपण व्यक्त होण्यात खूप फरक असतो.
हो.
आणि हे जेव्हा ही इन्सिक्युरिटी जेव्हा माझ्या मनातून गेली की माझ्या भाषेतनं माझं वर्थ कळत नाही आणि मराठी भाषा पण तितकीच महत्वाची आहे, तेव्हा आपोआपच ती माझ्यातनं बोलल्या जायला लागली. आणि I think कुठेतरी तो ऍक्सेप्टन्स आजूबाजूच्यांना पण मिळायला लागला आणि मे बी सगळे पण बोलायला लागले असतील, माहित नाही. पण I think कॉलेजमध्ये फर्स्ट टाइम मी हे एक्सपिरियन्स केलं होतं जेव्हा मल्टिपल लँग्वेजेसचे लोक आजूबाजूला होते.
हं. हं.
नाही, बरोबर आहे सुरभी. कॉलेजमध्ये तू एक्सपिरियन्स केलंस, मी मेजरली ते ऑफिसेसमध्ये खूप जास्त एक्सपिरियन्स केलाय. कारण अगेन सगळा क्राऊड तुमचा कॉस्मोपॉलिटन असतो.
हं.
पण मी एक बघितलं की लंच टेबलवर असेल किंवा त्यांच्या कामाच्या गोष्टी असतील, ऑफिशियल ईमेल्स आणि टीम्स मेसेजेस आणि हे सगळं जर सोडलं तर ते प्रत्येक वेळी स्वतःच्या भाषेमध्ये बोलतात. त्यांना माहिती असतं की ही व्यक्ती माझ्या भाषेची आहे, मी तिच्याशी किंवा त्याच्याशी त्या भाषेमध्येच बोलणार.
हं.
तर त्यांचा जो अट्टहास आहे आणि त्यांना त्यांच्या भाषेबद्दल जो अभिमान आहे तो बऱ्याचदा मला मराठी माणसामध्ये नाही दिसत. मराठी माणूस स्वतःहून दबतो की मला रादर दाखवायचंच नाही की मी मराठी आहे, मला तुमच्यातलं एक बनून राहायचंय, तर मग मी सुरुवात करेन हिंदीने, किंवा मला नाही बोलायचंय, मग ते कोणाशीही असेल, टॅक्सीवाल्याशी असेल किंवा
हम्म. हम्म.
हं.
आणखीन कोणाशी असेल.
हम्म.
ऑफिसेसमध्ये पण मराठी मराठी माणसं सुद्धा एकमेकांशी मराठीमध्ये बोलत नाहीत आणि मला ते खूप वाईट वाटतं ऍक्च्युली ते सगळं बघताना.
हम्म.
मी प्रयत्न करते मनापासून, मला जर माहिती ही व्यक्ती मराठी आहे किंवा ह्या व्यक्तीला मराठी कळतं, मी त्यांच्याशी मराठीतच बोलते नो मॅटर what.
Correct.
पण ते तुम्हाला प्रयत्न करायला लागतात आणि बऱ्याचदा ते वन साइडेड असतात.
हम्म.
तुम्हाला कधी कधी तसा रिस्पॉन्स व्यवस्थित मिळत नाही. तर आपण काहीतरी प्रयत्न नक्की केले पाहिजेत की हे थोडं दृश्य बदलेल मराठीच्या बाबतीत.
हो, आणि मला असं वाटतं की while we are taking those efforts, हे प्रयत्न घेताना हा मेसेज जाणं खूप इम्पॉर्टंट आहे की आपण आपल्या भाषेचं प्रमोशन करतोय, ह्याचा अर्थ हा होत नाही की आपण ज्यांना बोलता येत नाही त्यांना हेट करतोय.
हो.
बरोबर.
आमचं तसं नाहीये, म्हणजे कोणाचंच तसं नाहीये. बट काळजी ह्याची आहे की आपली जी भाषा आहे ती पुढे पास ऑन झाली पाहिजे. ही एक तळमळ आहे.
हो हो.
त्याच्या मागे कुठेही मला नाही वाटत कोणाचंही पर्सनली हे असतं की दुसऱ्या भाषा कमी आहेत किंवा तुम्ही इथले नाही आहात तर तुम्ही ही भाषा बोललीच पाहिजे, तसं काही नाहीये.
हं.
बरोबर.
आम्हाला असं वाटतं की ही भाषा राहिली पाहिजे, त्यामुळे आम्ही एक निर्मळ प्रयत्न घ्यायचा प्रयत्न करतो.
प्रयत्न करतो. येस.
मला असं वाटतंय की uncool होणं हे जे आहे, हे सुरू झालंय आपल्याच आपण लहान होतो तेव्हापासूनच मी हे ऑब्झर्व्ह केलंय. रादर दॅन मी कॉलेज किंवा हे म्हणण्यापेक्षा. आता आपण हे जे बसलोय आपण सर्व मराठी माध्यमांचे विद्यार्थी आहोत.
हो.
पण तेव्हापासूनच आपल्याला माहीत होतं की आपल्या आजूबाजूला किती पालकांचा हा अट्टहास होता की आमच्या विद्यार्थ्याने इंग्रजी माध्यमात जाऊन शिकावं किंवा त्यांनी मराठी माध्यमात शिकू नये.
हो. हो.
हा सुद्धा एक वेगळा अट्टहास असतो की मराठी असेल तरी त्यांची ती थर्ड लँग्वेज असावी. तिथे त्यांना मार्क्स स्कोअर करण्यापुरती मराठी आली तर बस झालं.
हो. बस झालं.
तिथूनच आपण मला वाटतं हा विषय सुरू होतो की आपल्याच जनरेशनला जर हे पुढे पास करायचं तर आपल्याला स्वतःशी ठरवावं लागेल की नाही, मराठी माध्यमाची शिकवण ही आपल्याला दाखवावी लागेल की किती वेगळी असते. फक्त मराठी भाषा म्हणून नाही, ती मराठी संस्कार म्हणून शिकवलं जातं त्या माध्यमात. आणि म्हणून आज जेव्हा आपण इथे बसलोय आणि या गोष्टीबद्दल बोलतोय, आपल्याला हे कूल वाटतंय कारण आपण ती भाषा कूल समजतोय.
करेक्ट.
पण जेव्हा आपण हाच विचार करणं सोडून देऊ की मराठीत शिकणं ही गरज नाही आहे किंवा मराठी येणं ही गरज नाही आहे, तेव्हापासून मला वाटतं तो बदल यायला सुरुवात होईल की तेव्हा कळेल की मराठी आधी ऍक्सेप्ट करा की ही आमची भाषा आहे आणि मग तिला जर तुम्ही समृद्ध करायला जाल तर ती आपोआप कूल होत जाईल असं मला वाटतं. आता या ज्या केशरी चिठ्ठ्या दिसत आहेत यामध्ये म्हणी आहेत, मराठी म्हणी. काही आहेत त्या अर्धवट आहेत, काही आहेत त्या पूर्ण म्हणी आहेत. अर्धवट असतील त्या पूर्ण करायच्या आणि अर्थ सांगायचा माहित असेल तर, आणि ज्या पूर्ण असतील त्याचा फक्त अर्थ सांगायचा. ठीक आहे?
मी कमी करणार.
हे
म्हणी येतात ना, म्हणी वापरता
हा हा,
हो हो हो, हे आपल्याला
येतात ना? हा हा.
वापरता येत नाही.
जमणार आहे.
सागर सुरू करतो.
अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, माहिती आहे ना?
अरे वा.
ए, दिस is not मन, म्हणजे ही मन नाही. नाव सोनूबाई.
पुढे म्हण पूर्ण कर मग ती.
पूर्ण करायची आहे तुला.
अच्छा, तीन डॅश आहे म्हणजे तीन वर्ड आहेत ते.
हा,
हा, सोपी आहे फार.
मला नाही ते. नाव सोनूबाई गंगूबाई.
कुणाला येतो नाव सोनूबाई?
मी
नाही नाही,
ती क्लू देतीये.
क्लू देते असं काहीतरी
क्लू दे.
नाचता येईना अंगण वाकडे
दाखवून.
हा, म्हण.
होतं ते.
ए मिनल पूर्ण कर म्हण.
मला पण नाही येत. हाती कंकणाचा
हा हा, तू का पूर्ण?
नाही, हाती कातलाचा
कथिलाचा.
कथिलाचा वाडा.
कथिलाचा वाळा,
हा, नाव सोनूबाई हाती कथिलाचा वाळा, म्हणजे
अर्थ काय?
सोनूबाई मोठं
नाव मोठं आणि
पण लक्षण खोट.
लक्षण होत.
लक्षण खोटं.
ओके.
ते आपण म्हणीमध्येच एक्सप्लेन केलं म्हणीच.
मग हे मनी शोधल्या
एवढी कठीण कशाला ठेवायची म्हणजे सोपी असते.
बघ, पण हे पण कठीण वाटतंय आपल्याला.
हो ना.
मिनल, मिनल.
I hope की मला येईल. भरवशाच्या म्हशीला टोणगा.
अर्थ काय या म्हणीचा?
प्रथम
ज्याच्यावर आपण जास्त विश्वास दाखवतो आणि तोच असं.
आवळा देऊन कोहळा काढणे मला माहित.
हा, ते माहिती आहे मला.
थोडस काहीतरी देऊन जास्त काढायचं.
हा, इन शॉर्ट
हा, थोडासा काहीतरी दाखवून तू जास्त फायदा
म्हणजे मला
बरोबर बरोबर, आवळा एवढाच असतो, कोहळा बराच मोठा
करून घ्यायचा.
थोडा मोठा असतो.
असतो. बरोबर.
माझं आहे. अच्छा, म्हण पूर्ण करायची आहे. घरचे झाले थोडे, आणि पूर्ण पूर्ण म्हण आहे घरचे झाले थोडे, व्याह्याने धाडले घोडे.
ओ,
तुझं नाही झालं.
रात्र थोडी टिंब टिंब,
माझं झालं.
हा
रात्र थोडी सोंग फार.
सोंगफार.
हा,
येस, हे माहिती आहे मला.
रात्र
म्हणजे काय सांग?
ही अश्लील
ए.
अश्लील मन नाहीये. रात्र म्हटल्यावर अश्लील होतं का?
पण कमी रात्रीमध्ये जास्त काम, म्हणजे सोंग जास्त, नाटकं जास्त करायचे असं
आलं का? हा, म्हणजे
म्हणजे. प्रथमा तू
म्हणजे वेळ कमी,
तेही आहे.
बोललाय ना सगळं अश्लील
वेळ कमी आहे आणि काम जास्त आहे.
जास्त आहे. मग तेच म्हंटल मी.
हा,
लग्न करा.
प्रोडक्टिव्हिटी अनालिसिस.
ही शेवटची.
तू तू ते वायवावाला उत्तर दिलं तर रात्र रात्र थोडी आहे आणि चोंग आहे.
हा, थोडी चोंग पार करायची.
झालं.
लास्ट म्हण.
लास्ट.
लास्ट.
मिनलच्या हातातून.
शुद्ध बीजापोटी.
फळे रसाळ गोमटी.
हा, <laughs> वा.
हो,
Thank you.
एवढं बोल, अर्थ पण सांगा भाई.
अर्थ पण सांगा, मला नाही माहित.
हा, तर शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी म्हणजे की तुम्ही जे पेराल तेच उगवेल. तुमच्या मनात भाव चांगले असतील तर कार्य.
हा, अजून एक मजेशीर खेळ आहे ह्याच्यामध्ये. यात काही इंग्रजी शब्द आहेत, इंग्लिश वर्ड्स, आणि हे आपण नेहमी यूज करतो असे आहेत. त्याला मराठीत काय पर्याय आहे, पर्यायी शब्द, ते आपण हा.
हो, मला आता ना एक गोष्ट कळते, तू मजेशीर मजेशीर बोलून सगळ्या मजा आमच्यावरती उलटते.
<laughs>
तो आपली मजा घेतोय.
मग शाळा, शाळा.
हा, की तुमची मजा घेतो.
मिनल पहिला.
हो, तो शाळा घेतोय.
रेसिपी.
रेसिपी तुला काय?
पाककृती.
वाव.
वा, नाईस.
वाव.
पाककृती तर ऍक्शन आहे ना?
नाही, पाककृती
अगं कला is action ना, इट्स अ कला.
पाककला.
पाक
ती कृती म्हणतात त्याला,
पाककृती.
ओके.
रेसिपी.
नाही, टीनेजर यार, टीनेजर.
बर.
हा बोल आता, बोल.
टीनेजर.
वय असतं ना, बालवय, कुठलं वय,
ऐ, मला माहिती आहे.
कोणतं तरी वय असणार आहे.
मी मी
नाही नाही, थांब. हा,
काय ती काय? एक तर तो शब्द पौगंडावस्था.
क्लोज क्लोज दो क्लोज. पौगंडावस्था. योगंडा.
प्रौढ
योगंड.
प्रौढ म्हणजे
मोठं झालं, 18+.
म्हातारे.
हा, किंवा किशोरवयीन पण आपण
वयस्कर.
किशोरवयीन, किशोरवयीन.
किशोर किशोर.
किशोरवयीन म्हणजे टीनेजर.
प्युबर्टी is पौगंडावस्था.
हा, सागर.
हा,
मला आलं कॅलेंडर आणि मला असं पूर्ण काल न्यूज नाही
हा. <laughs>
आणि मस्त नाव आहे
हा
मला माहितीये, मला पण माहितीये, मला माहितीये, मला माहितीये.
कॅलेंडरचं तर. थांब थांब,
हरमायनी ग्रेंजर सारखी.
कारण हे दुसऱ्या पॉडकास्ट मध्ये खूप वापरलं जातं.
हा, आपण राजला चान्स द्यायचा, सागरला नाही आलं तर.
क्या? हा हा, जर सागर नाही आलं तर राज सांग.
तो इंग्लिश मीडियमचा आहे, त्याला देऊया.
ओ हो.
सागर, मराठी के इज्जत का सवाल है मराठी.
टाइम टेबल
अरे
टाइम टेबल.
नाही, कॅलेंडरला काय बोलतो?
बर बर, राजला सांग.
कॅलेंडर वरती
राज राज राज.
राज, राज काय म्हणतात?
हा, दिनदर्शिका.
येस, दिनदर्शिका. येस.
रोमांस.
रोमांस.
व्हेरी रोमॅन्टिक वर्ड आहे तू.
रोमांसला मराठीत प्रणय क्रीडा.
You.
प्रणय किडा.
बरोबर आहे, हा किडाच असला
क्रीडा
खरंच.
पाहिजे.
नाही, क्रीडा क्रीडा.
नाही नाही, मला
क्रीडा.
किडा एक वाला.
वाटलं किडाच असला पाहिजे.
प्रणय. हा, प्रणयाचा अर्थ
फॉर्मल कपडे की
काही काही घे.
कुठलं पण जाणून ते सांग.
औपचारिक?
हा.
ओ,
शेवटचा शब्द मिनल.
मला बाहेर
एडिटर, आपले एडिटरच सांगतील एडिटरला काय बोलतात.
एडिटर, एडिटर काय म्हणतात एडिटरला?
मला हे माहिती होतं.
एडिटर प्लीज कॅमेरा समोर यावे.
एडिटरला काय म्हणतात?
एडिटर.
तुझ्या तर
तुझ्या तर
अरे नाही, पण त्याला एक खूप सुंदर येस
संकलक.
वाव, पण हे मूवीच्या
संकलक.
शब्द आहे.
मध्ये येतं ना आपल्या.
हा, संकलन.
हो हो हो, मराठी चित्रपटांमध्ये येत.
हा, संकलक.
संकलन बाय.
तर आज ज्या आपण इथे भेटलो आणि ज्या सगळ्या गप्पा मारल्या, हे सगळं आपण एक छोटासा प्रयत्न केला, ह्याचा उद्देश कुठेही असं नव्हतं की आपण कोणालाही उपदेशाचे डोस पाजू थोडे किंवा मराठीच कशी वरचढ आणि इतर भाषांचं काही अवमान होईल असं आपण काही यातून ह्याचा उद्देश नाही. याचा उद्देश एकच आहे की आपण आपली भाषा किती आणि कशी जपू शकतो, ती आपण पुढे कशी नेऊ शकतो, अजून समृद्ध कशी करू शकतो. आपण बऱ्याच गोष्टी डिस्कस केल्या की आपण पुढच्या पिढीपर्यंत भाषा कशी न्यावी, आपल्या जुन्या कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या आपण देऊ इच्छितो पुढच्या पिढीला. तर याचा उद्देश एकच आहे की सर्वांनी पुन्हा मराठीच्या एकदा प्रेमात पडावं आणि पुन्हा तिला जतन करण्यासाठी स्वतःच्या परीने जे काही
म्हटलंच होतं की पु ल देशपांडेंचं एक खूप मजेशीर वाक्य आहे किंवा खूप महत्वाचं वाक्य मला हे वाटतं की तुम्हाला जेव्हा स्वतःच्या भाषेवरती प्रेम असेल तेव्हाच तुम्ही जाऊन दुसऱ्यांच्या भाषेबद्दल आदर आणि प्रेम करायला शिकता. त्यामुळे घरातल्या घरात आपण स्वतः जास्तीत जास्त भाषेचा प्रयोग आणि जास्तीत जास्त आपण ही भाषा वापरली पाहिजे, जेणेकरून लोकांना वाटेल की अरे लोक मराठी खूप.
मराठी भाषा सुद्धा कूल आहे.
तरच आमचा चॅनल तुमच्या भेटीस येत आहे, तर नक्कीच आम्हाला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे चॅनल, हे जे कंटेंट आहे तुमच्या नातेवाईकांपर्यंत, तुमच्या मित्रमंडळीपर्यंत पोहोचवा. आणि तुम्हाला जर काही वाटत असेल की एखादा विषय तुम्हाला सुचवायचा असेल आम्हाला, तर तुम्ही आम्हाला नक्कीच सुचवू शकता. So don't forget and please like, share and subscribe.
Thank you.